गुड मॉर्निंग आणि सुप्रभात. सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. पवित्र मरियेचा अतिविरक्त पती, प्रभू येशू ख्रिस्ताचा या पृथ्वीवरील सांभाळकर्ता आणि पालनकर्ता, विश्वव्यापी ख्रिस्त सभेचा आश्रयदाता संत, सुखी मरणासाठी ज्याची मध्यस्थी केली जाते अशा सेंट जोसेफच्या सणानिमित्ताने जो 19 मार्च रोजी होऊ घातलेला आहे, त्याची पूर्वतयारी म्हणून आपण त्रिदिन कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, ज्ञानदीप मंडळाचं बीज सेंट जोसेफच्या नावाने रोवलं गेलं, ते फुललं, फळलं, बहरलं, नावारूपास आलं. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनाच्या वाटा या कॉलेजमधून साध्य केल्या आणि म्हणूनच या महान संतांच्या सन्मानार्थ हा त्रिदिन कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी आजचं हे पहिलं पुष्प रोवण्यासाठी माननीय श्री टोनी डाबरे सर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी असं सांगेन की आजच्या कार्यक्रमाला साजेसं, अनुरूप आणि चपखल असं व्यक्तिमत्व, ज्यांच्या ठाई परमार्थ आणि चरितार्थ याची योग्य योग्य मेळ बसलेला आहे, योग्य सांगड बसलेली आहे, असं हे व्यक्तिमत्व. तहहयात मोर्चे, आंदोलने, चळवळी यामध्ये आपली हयात घालवणारे एक प्रतितयश लघु उद्योजक आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी ज्ञानदीप मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री फ्रान्सिस तुस्कानो सर यांना विनंती करतो की त्यांनी टोनी डाबरे सरांचा सन्मान करावा.
आपल्याच माणसाचं पाहुणं म्हणून स्वागत करावं लागतं.
ज्ञानदीप मंडळाच्या वाटचालीमध्ये टोनी डाबरे सरांचं उल्लेखनीय असं योगदान आहे. विशेष करून आपली कॅन्टीन आणि जिमखाना बांधत असताना त्यांनी खूप वेळ आपल्या कॉलेजला दिलेला आहे, याची आम्ही आपणा सर्वांना आठवण करून देतो. Thank you sir.
आजचा हा माझा सन्मान फ्रान्सिस सरांच्या हातून होणं हे मी माझे भाग्य समजतो.
Thank you sir. कृपया स्थानापन्न व्हा. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला सर्वांना परिचित असलेले, संपूर्ण पालघर जिल्ह्याला परिचित असलेले आपले संगीताचार्य, बँडमास्टर, आपल्या सगळ्यांचे गुरु, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवतो पुढे वारसा, असं एक गुरुतुल्य ऋषितुल्य व्यक्तिमत्व आपल्यामध्ये उपस्थित आहे. करास सरांचं आपण गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करूया. मी कॉलेजच्या प्राचार्य कविता मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी करास सरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. मंडळी, आपल्या वसईला कला, साहित्य, संगीत याचं काय वावडं नाही. वसई ही कलाकारांची खाण आहे आणि असेच सगळे कलाकार आपण जमवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपले आजी माजी विद्यार्थी आणि आपल्या परिसरातील जे होतकरू, जे गाणारे सर्व गायक आहेत ते आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांचं देखील या कार्यक्रमासाठी मी खास स्वागत करतो. कृपया कलाकारांनी या ठिकाणी पुढे यायचं आहे. तुम्ही आहेत म्हणून हा कार्यक्रम आहे, तर तुमचा विशेष उल्लेख होणे, तुमचं विशेष स्वागत करणे हे आमचं कर्तव्य आहे. सर्व कलाकारांनी आणि त्यांच्या पालकांनी पुढे यायचं आहे. आपण त्यांचं गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करीत आहोत. स्टेजवर आहे, स्टेजवर आहे. सार्थक दिलीप डिप्रिटो, सार्थक दिलीप डिप्रिटो, केन परेरा जो आपलाच विद्यार्थी आहे, SY BCom ला शिकत आहे. Preet ML Almeida, Preet ML Almeida. टाळ्या वाजवण्यासाठी कंजूसी करू नका, हेच आपलं मनोरंजन आणि करमणूक करणार आहे. शर्मिन रमेश क्रास्टो, शर्मिन रमेश क्रास्टो. नैतिक मिस्त्री, नैतिक मिस्त्री आपल्या ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी. राहुल पाटील, राहुल पाटील, टाळ्या वाजवण्याचा थांबवू नका. ब्लेस डिमेलो, शास्त्रीय संगीतातले जाणकार ब्लेस डिमेलो. आम्हाला फक्त अगोदर वाटलं होतं की फक्त फोटोग्राफी करतात, पण फोटोग्राफी नाही तर माउथ ऑर्गन, फ्लूट, पेटी या सगळ्यामध्ये तरबेज असणारे आपले डेनिस यांचं देखील या ठिकाणी मी स्वागत करतो. वसईतील अनेक कलाकारांना घडवणारे, त्यांना प्रोत्साहन देणारे मेलविन डाबरे सर देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो.
एक चोखंदळ वाचक आणि साहित्यिक आपले ML sir देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मुलांनी गुलाब घेतला, तुम्ही पण एक गुलाब घ्या, काही हरकत नाही. ML sir. Maharashtra टाइमच्या पत्रकार वैष्णवी राऊत मॅडम आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांना मी कृपया मंचावर येण्याची विनंती करतो. मी आपल्या कविता मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी वैष्णवी मॅडमना गुलाब पुष्प देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. मंडळी, या ठिकाणी सेंट जोसेफ कॉलेजमध्ये कोणताही कार्यक्रम घ्यायचा झाला की आम्हाला ज्ञानदीप मंडळाचं भरभक्कम आणि स्ट्रॉंग असा सपोर्ट मिळतो. म्हणून ह्या सपोर्टच्या आधारावर असे अनेक उपक्रम या कॉलेजमध्ये होत असतात. आणि आमच्या ज्ञानदीप मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री फ्रान्सिस तुस्कानो सर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी खरात सरांना विनंती करतो की त्यांनी तुस्कानो सरांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचं आहे.
फ्रान्सिस साहेब सांगतात आमचं भाग्य आहे, ते बोलले आमचं भाग्य. मी म्हणाला, मी स्वतः विचार करतो माझं भाग्य आहे की एवढ्या मोठ्या माणसाला माझा सत्कार करायला.
आपल्यामध्ये ज्ञानदीप मंडळाचे सचिव सेक्रेटरी माननीय श्री अँड्रू लोपीस सर देखील उपस्थित आहेत. त्यांचं देखील आपण या ठिकाणी मी कविता मॅडमला विनंती करतो गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे. मित्रांनो, आपल्यामध्ये कविता मॅडम आपल्या प्रभारी प्राचार्य उपस्थित आहेत. हा जो उपक्रम आहे त्यांनी आम्हासमोर मांडला. त्यांनी सांगितलं की आपल्याला केलं पाहिजे. त्या जीजी कॉलेजमध्ये गेल्या, त्यांनी तो कार्यक्रम पाहिला संत गोन्सालो गार्सियाच्या सणानिमित्ताने आणि त्यांनी सांगितलं की हे चांगलं आहे. जसं परमेश्वर बोलला उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये, हे चांगलं आहे, प्रत्येक दिवशी बोलला हे चांगलं आहे. आणि कविता मॅडमने आम्हाला ह्या कामासाठी उद्युक्त केलं, प्रेरित केलं. कविता मॅडम, आम्ही तुमचं देखील या ठिकाणी स्वागत करतो. मी खरात सरांना विनंती करतो की आपल्याच विद्यार्थिनींना गुलाब पुष्प देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आपल्यामध्ये ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या स्नेहल कवळी मॅडम उपस्थित आहेत, त्यांना देखील आपण गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करूया. सुभाष सर त्यांना गुलाब पुष्प देतील. महाविद्यालयाचे व्हाईस प्रिन्सिपल आणि IQAC coordinator doctor Subhash D'Souza यांना गुलाब पुष्प देण्यासाठी मी अलिशा मॅडमला विनंती करतो.
कॉलेजच्या उन्नतीसाठी धडाडीने, तळमळीने कार्य करणाऱ्या सेल्फ फायनान्स आणि IT coordinator Deepa Lopes madam देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांचं देखील मी रोगले मॅडमला विनंती करतो, गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. आपल्यामध्ये ज्ञानदीप मंडळाचे कार्यकारिणी सदस्य श्री एलायस डिआब्रियो सर उपस्थित आहेत. त्यांचं देखील आपण या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन स्वागत करूया. एलायस डिआब्रियो सर. त्याचप्रमाणे सुरेश डिब्रिटो सर यांनी देखील पुढे यायचं आहे. सुरेश डिब्रिटो सर, कार्यकारिणी सदस्य, ज्ञानदीप मंडळ. या ठिकाणी आपल्याला अगदी वेळेत साऊंड सिस्टम सेवा उपलब्ध करून देणारे विजय सध्या आजारी आहेत, तरी देखील आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. विजय, तुम्हाला देखील आम्ही गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी तुमचं देखील स्वागत करतो, कारण साऊंड सिस्टम आजच्या कार्यक्रमासाठी अत्यंत महत्वाची आहे. विजय अँड सिबॉन. सेंट जोसेफ कॉलेजचे ऑफिस सुप्रिटेंडंट आपल्यामध्ये उपस्थित आहेत. कोणताही कार्यक्रम असला तरी खूप धावपळ करण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे आणि कार्यक्रम यशस्वी कसा होईल याच्यामध्ये त्याचा कटाक्ष असतो. विलियम सर, तुमचं देखील आम्ही गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करतो. William sir, please come forward. उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो आणि सर्व निमंत्रितांनो, आपलं या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मी आता आजच्या कार्यक्रमाचे विशेष निमंत्रित माननीय श्री टोनी डाबरे सर यांना सेंट जोसेफ विषयी आपले विचार मांडण्याची विनंती करतो.
स्टेजवर उपस्थित असलेले ज्ञानदीप मंडळाचे अध्यक्ष फ्रान्सिस सर, आमचे आदरणीय गुरु करत sir, principal Kavita madam, vice principal Subhash D'Souza आणि उपस्थित माननीय स्टेज आणि उपस्थित शिक्षक वर्ग आणि बंधू भगिनींनो, योसेफा, दाविदाच्या पुत्रा, मरियेला आपली पत्नी म्हणून स्वीकारण्यास तू अनुमान करू नकोस, कारण तिच्या पोटी जो गर्भ आहे तो पवित्र आत्म्याद्वारे आहे. हे ऐकल्यानंतर जोसेफ झोपेतून जागा झाला आणि त्यांनी देवदूताने सांगितल्याप्रमाणे मरियेचा स्वीकार केला.
ख्रिस्ती धर्मामधील नव्या करारातील पहिलंच पुस्तक संत मत्तेचं शुभवर्तमान, ह्यामध्ये अध्याय 1 वचन 18 ते 25 असा एक प्रसंग आला आहे की पवित्र मरिया ही कुमारी अवस्थेत असतानाच पवित्र आत्माद्वारे गर्भी संभवली. ही बातमी जेव्हा जोसेफांच्या कानावर गेली त्यावेळी त्यांच्या मनाचा गोंधळ उडाला. तो विचार करू लागला की हे कसं शक्य आहे की पुरुषाचा संबंध न येता स्त्री कशी गर्भवती होऊ शकते, किंवा कदाचित असंही झालं असेल की तिला कोणीतरी फसवलं असेल किंवा तिचा गैरफायदा घेतला असेल, त्यामुळे तिला गुपचूप सोडून देण्याचा विचार त्याच्या मनात आला. आणि अशा पार्श्वभूमीवर देवदूत चित्रामध्ये येतो, त्याच्या शंकेचा निरसन करतो आणि जोसेफ मरियेचा स्वीकार करतो. 2 दिवसांनी जगभरात ख्रिस्त सभा संत जोसेफ आणि मरियेचा पती म्हणून साजरा करत आहेत. ख्रिस्त सभेमध्ये असे काही संत होऊन गेले आहेत की त्यांचे नावे 2-2 सण आहेत. उदाहरणार्थ संत जॉन बाप्टिस्टा ह्यांचा जन्मदिवस आपण 24 जून रोजी साजरा करत असतो आणि त्याचा शिरच्छेद आपण 29 ऑगस्टला साजरा करीत असतो. संत पॉल यांचं परिवर्तन आपण 25 जानेवारीला साजरा करतो आणि संत पॉल यांचा रक्तसाक्षीत्व आपण 29 जून ह्या दिवशी साजरा करत असतो. अगदी त्याचप्रमाणे संत पीटरचा रक्तसाक्षीत्व 29 जूनला साजरा करतो, तर संत पीटरचा सण आपण 22 फेब्रुवारीला साजरा करत असतो, ह्या दिवशी साजरा करतो. तर संत जोसेफ असाच एक संत आहे की ज्यांच्या नावावरती 2 सण साजरे केले जातात. 19 मार्चला आपण साजरा करत आहोत व दुसरा सण 1 मे दिवशी संपूर्ण जगभर साजरा केला जात असतो आणि तो कामगार दिन म्हणून साजरा केला जात असतो. संत जोसेफ कामगाराचा आश्रयदाता आहे म्हणून 1 मे या दिवशी त्याचा सन्मान केला जातो. संत जोसेफ ह्या नावाने आपलं कॉलेज गेल्या 25-30 वर्ष कार्य करत आहेत. अतिशय सुंदर असं कार्य, शिक्षणदानाचं कार्य करत आहेत आणि हे कार्य करत असताना संत जोसेफचा आदर्श समोर ठेवून पुढील 3 दिवस फार महत्वाचे कार्यक्रम आपण राबवणार आहोत. त्याबद्दल खरोखरच आयोजकांचे मी अभिनंदन करतो आणि पुढील उपक्रमास हार्दिक शुभेच्छा देतो. संत जोसेफ यांच्या जीवनाकडे आपण वळून बघितलं तर त्या जीवनामधून आपण 5 मुद्दे, महत्वाचे मुद्दे आपल्याला शिकवायला मिळतात आणि त्यावर आधारित पोप फ्रान्सिस यांनी पात्रीस कोर्दे म्हणजे पित्याचे हृदय ह्या नावाचे एक दस्तऐवज लिहिलेला आहे आणि केवळ 8 पानाचा हा दस्तऐवज. आणि ह्या दस्तऐवजामध्ये पोप फ्रान्सिस यांनी संत जोसेफ यांच्याकडून आपण काय शिकू शकतो ह्याचे एकूण 5 मुद्दे आपल्याला आपल्यासमोर मांडले आहेत. पहिला मुद्दा, शब्द हे चांदी आहेत तर मौन हे सोन्यासारखं असतं, हे शिकावं ते संत जोसेफ कडूनच. कारण संत जोसेफ संपूर्ण नगाकारात कुठेही एक शब्द बोलताना आपल्याला आढळत नाही. म्हणजे शांतपणे मुकाट्याने आपलं काम करत राहायचं, शब्दाचा वापर जपून करायचा, मोजकाच करायचा आणि त्यापेक्षा शांतता व मौन पाळून आपले कार्य नीटाने करावं हे शिकायचं ते संत जोसेफ कडूनच. दुसरी गोष्ट संत जोसेफ यांच्याकडून शिकायची आहे ती म्हणजे त्याचा नैतिक जीवन. संत जोसेफ मरियाचा अतिविरक्त पती अशा प्रकारचा शब्द आपण ऐकत असतो. विरक्ती म्हणजे सगळ्या सुखापासून माणसाने स्वतःपासून करून घेतलेली सुटका, आणि इथे तर अतिविरक्त पती म्हणून सांगण्यात आले आहे. संत जोसेफ यांची इमाज आपण पाहिली तर एका हातात बाळ येशू व दुसऱ्या हातात लिली झाडाची फांदी आपल्याला दिसते. ती लिली झाडाची फांदी त्याच्या शुद्धतेचं प्रतीक आहे. त्यामधून शिकण्यासारखी गोष्ट अशी की जे अंतःकरणाने शुद्ध ते धन्य, कारण ते प्रत्यक्ष देवाला पाहतील. संत जोसेफ अंतःकरणाचा निर्मळ आणि निरागस आणि निष्पाप होता, म्हणून त्याने प्रभू येशूला पाहिलं आणि त्याचं दर्शन घडलं. त्यानंतर संत जोसेफ हा कशा प्रकारे बाळ येशू आणि मरियेचा सांभाळ करतो ह्याविषयी पोप महोदय सांगतात. ते त्याच्यासाठी उदाहरण देतात. रात्रीची वेळ, देवदूतांनी त्यांना सांगितलं, उठ आणि इजिप्त देशात पळून जा. तो रातोरात बाळ आणि त्याची आई घेऊन इजिप्त देशात पळून गेला. आणि पोप फ्रान्सिस सांगतात, बाळ आणि त्याची आई एवढीच त्याची संपत्ती होती. आणि पोप महोदय ताबडतोब विचारतात, आपली संपत्ती कोणती? आपली संपत्ती या जगाची असेल तर ती नष्ट होणारी आहे, पण त्या जगापलीकडे ही एक संपत्ती असते, माणुसकी असते, आपुलकी असते, आपलेपणा असतो, नम्रता असते, सद्गुण असतात, ज्ञान असतं. ही संपत्ती आपल्याला साठवून ठेवायची आहे. आणि शेवटचा एक मुद्दा, संत जोसेफ अतिशय आज्ञाधारक, परमेश्वराचा निरोप येण्याचा अवकाश तो शब्द त्यांनी झेलला आहे. ह्या जगामध्ये आज्ञाधारकपेक्षा स्वातंत्र्याला अधिक महत्व देण्याचा कल आहे, परंतु संत जोसेफ आपल्याला शिकवत आहे की स्वातंत्र्य विना आज्ञाधारक ही गुलामगिरी असते. आज्ञाधारक विना स्वातंत्र्य हा सौराचार असतो.
आणि म्हणूनच आज्ञाधारकपणा आणि स्वातंत्र्य एकत्रपणे आपल्याला कशा प्रकारे जीवनामध्ये त्याचा मेळ घालता येईल हे आपल्याला संत जोसेफकडूनच शिकायचं आहे. अतिशय सुंदर असा आदर्श संत जोसेफचा या निमित्ताने आपल्यासमोर उभा आहे आणि त्यांच्याकडून बरंच काही शिकूया, आपल्या मुलांना शिकूया, आपलं जीवन घडवूया आणि संत जोसेफ प्रमाणे आपलंही जीवनात स्वर्ग निर्माण करूया. आपल्या कार्यक्रमाला पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद.
माझ्या प्रिय मित्रांनो, आमचे आदरणीय खरात सर आज आपल्यामध्ये आहेत आणि मी त्यांचा विद्यार्थी म्हणून मला बोलणं भागच आहे. मी प्रसाद सरांना सांगितलं, मी बोललं पाहिजे. म्हणजे मित्रांनो, मी दहावीला असताना खरात सर आम्हाला इंग्रजी विषय शिकवत होते आणि हे इतकं आगळं वेगळं आणि उत्तम व्यक्तिमत्व आहे की त्यांनी आम्हाला फक्त इंग्लिश नाही शिकवलं, जीवनाचे धडे दिले. आणि सर, तुम्ही आम्हाला म्युझिकमध्ये उत्तुंग कसं जायचं ते शिकवलं. मला अजून आठवतं, मी दहावीला असताना ते उषःकाल होता होत हे जे गीत आहे हे इतकं टफ आहे, पण ज्या तऱ्हेने तुम्ही आम्हाला शिकवलं होतं वेळोवेळी प्रॅक्टिस घेऊन, तर आजच्या ह्या सुंदर दिनी आपलं पाऊल इकडे पडलेलं आहे. आम्ही तुम्हाला सलाम करतो. आणि सर, तुम्ही फक्त आपल्या वसईतच नाही, महाराष्ट्रातच नाही, तर ऑल ओव्हर the world आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचलेले आहात. आणि माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की खरात सर रिटायर होऊन सुद्धा, सर किती वर्ष झाली तुम्हाला आता?
Running 82.
82, 82 वर्षाचे हे तरुण आमचे शिक्षक आज आपल्यामध्ये आहेत. सर, तुम्हाला आदरपूर्वक विनम्रपूर्वक अभिवादन करतो. तुमचं पाऊल पुन्हा पडावं. मी प्रिन्सिपल मॅडमना सांगेन की म्युझिकमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी पुढे कसं जावं याबाबत तुम्ही आम्हाला मार्गदर्शनासाठी नक्कीच आहे. आणि सर, खरोखरच पुन्हा एकदा thank you सांगतो. शेवटचं, आपल्या ह्या प्रतीक ना सार्थकच्या आईवडिलांचं खरोखरच मनापासून अभिनंदन. इकडे जे आई वडील आहेत, विशेषतः आमचे स्टाफ मेंबर, आपली मुलं तरुण आहेत, आज छोटी आहेत. आजच्या पिढीत ह्या मोबाईलने इतकं धुमाकूळ घातलेला आहे की ही पिढी अत्यंत धोकादायक वळणावर आहे. आणि ह्या पार्श्वभूमीवर सार्थक यांच्या आई वडिलांचं अशासाठी अभिनंदन की ही जी कला आहे ना, ह्या कलेमध्ये ही पोरं इतके गुंततात की त्यामुळे दुसरं जे वाईट आहे जगातलं त्यामध्ये लक्ष द्यायला त्यांना वेळच नसतो. तर तुम्ही आमच्यापुढे मोठा धडा दिलेला आहे, तुम्हाला thank you very much. त्याला सर पुन्हा एकदा तुम्हाला मानाचा मुजरा. Thank you very much sir.
खरात सरांना निघायचं आहे, पण तत्पूर्वी आपल्यामध्ये जे कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचा सन्मान करणे हे आपलं कर्तव्य आहे. मी खरात सरांना प्रत्येक कलाकाराला एक एक चॉकलेट देऊन त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान आणि ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस आपण या ठिकाणी करणार. सर्व कलाकारांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर, मंचावर यायचं आहे.
Pratik, Naitik, Ken, Rahul, please come forward. Rahul, yeah, please come forward.
Suggestion आहे फक्त यांना, दुसरं काय नाही. तुम्ही जे केलेलं आहे म्हणजे इकडे सर्व, मला वाटतं रायगडवरून कोणतरी एक पोरगा आला इकडे, त्याचं नाव काय सांगितलं? व्हेरी गुड, एवढं लांबून आलास, बरं वाटलं. तुझ्या आवाजाची देणगी चांगली आहे परमेश्वराकडे, परमेश्वराने दिलेली. तर तू एक गोष्ट फक्त करायची, म्हणजे एक माझे वय मोठं झालेलं आहे म्हणून मग माझा अनुभव आहे माझ्याकडे. गाणी गाताना ना एकदम लेटेस्ट गाणी गाऊ नकोस, त्याच्यामध्ये एखाद दोन जुनं गाणं टाकायचं, कारण जुन्या गाण्याची जी चव आहे ती नवीन गाण्यात नाही आहे. न्यू जनरेशनला एखाद तुझं गाणं आवडेल, पण त्याच्यामध्ये आमच्यासारखी म्हातारी माणसं बसलेली त्यांना सुद्धा ते गाणं आवडतात. आणि तुला माहिती आहे जुनी गाणी ही मेलोडियस गाणी आहे, आताची गाणी जुळवलेली आहेत ती तशी नाही आहे. आणि संगीत जे आहे तर संगीतामध्ये संगीत तीन गोष्टीवर अवलंबून आहे, कारण आपल्या ह्या कॉलेजमध्ये सगळे प्रोफेसर जे आहेत त्याच्यामध्ये दोन प्रोफेसर मला माहीत आहेत, आणि ते म्हणजे सुभाष सर आहेत ते आणि प्रसाद सर. हे संगीतातले किडे आहेत. संगीताची साधना त्यांची एवढी आहे ना की म्हणून तुम्हाला तसे ते हे लाभले, त्यामुळे तुम्ही एवढे पुढे जाऊ शकला. आणि मला वाटतं ह्या कॉलेजमध्ये जास्तीत जास्त संगीताचं तुम्ही जर भरवलं, संपूर्ण आंतरशाली आंतर कॉलेज हे भरवलं ना, तर आपल्या इकडली पोरं जास्त हे काढतील, मला वाटतं बक्षिसं जास्त मिळवतील, का तशी आहे तिकडे. एकच गोष्ट मी सांगितली, गाणी गाताना मी अनेक बँड मेंबर्स आहेत ना दुसऱ्या नवीन बँड्सवाले, त्यांना मी एक सल्ला देतो, मी तुम्ही वाजवता चांगलं, परंतु तुम्ही जे वाजवता ना ते लोकांना माहीत पाहिजे, गाणं माहीत पाहिजे आणि ते गाणं आवडीचं पाहिजे. ते गाणं वाजवून बघा तुम्ही, मग तुम्ही तेव्हा कोणीतरी एक चांगलं गाणं वाजवलं त्या काळातलं, मला वाटतं मेडली होती आणि त्याला जोडून मन डोले मेरा तन डोले असं कोणीतरी वाजवलं, फ्लूटवर वाजवलं कोणीतरी ना, कोणीतरी वाजवलं, जोडून वाजवलं जुनी गाणी, आणि आ लौट के आजा मेरे असे फ्लूटवर गाणं वाजवलं. ते अशी गाणी वाजवलं ना तर बरं वाटतं. म्हणजे मी सगळ्यांना बघितलं तर सगळे लोक मराठा, इव्हन नवीन जी पोरं आहे तुमच्यासारखी न्यू जनरेशन, ती पण मराठा होते, कारण ती गाणीच तशी असतात, आपलं आपल्या इकडे भेटतात गाणी. तेवढंच माझं सांगणं, दुसरं काय नाही. सगळं सगळं चांगलं आयोजन केलेलं आहे, सगळं मस्त केलेलं आहे, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. आणि तुमच्या भावी ज्या मनामध्ये योजना आहे त्या पूर्ण व्हाव्यात अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि मी सहसा कुठे जात नाही, मला सांगितलं होतं प्रसादला, आता बंद केलं आहे. तसं दिसायला मी वाटतो की हा जाऊ शकतो असं वाटतो. हा असं कधी आजचा मी नियम मोडलेला आहे. माझ्या कविता मॅडमला मी एकदा नाही बोललो होतो कोणत्या तरी कामासाठी, तर कधी I am extremely sorry for that. आणि तुम्ही हे म्हाताऱ्याचे जे दोन शब्द आहेत ते समजून घ्या आणि त्याप्रमाणे पुढे तुमची वाटचाल चालू. एखादा जुनं गाणं टाकून बघा, तुम्हाला एवढा अपलॉज मिळेल ना, भरपूर मिळेल. तर thank you very much everybody. आणि तुम्ही हे सगळं केल्याबद्दल आभारी आणि आम्हाला बोलावल्याबद्दल आभारी. एवढं म्हाताऱ्या माणसाला कुठे लावतो, एवढ्या म्हाताऱ्या माणसाला कोण बोलावतो, पण तुम्ही बोलावलं, चांगली गोष्ट आहे.
Sir thank you. आता आपल्या विद्यार्थ्यांचा तुम्ही सन्मान करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. प्रतीक भोसले, आपण टाळ्या वाजवूया, त्यांच्या दाद देऊया. नैतिक मिस्त्री फ्रॉम ज्युनियर कॉलेज, आपले माजी विद्यार्थी राहुल पाटील 2016 बॅचचा विद्यार्थी, केन परेरा SY बीकॉमचा विद्यार्थी. वेळात वेळ काढून हे विद्यार्थी आज आठवड्याच्या पहिल्या दिवशी कामाचा दिवस असताना देखील आपल्यामध्ये हजर झालेले आहेत.
हा जो पोरगा आहे ना, we are sailing in the same boat. हा, आमचं असं आहे की मी पण एक, मी माझ्याकडे आता बघता तुम्ही बघता करायचा कोणतरी मोठा माणूस आहे. मी काय मोठा माणूस नाही, मी बँडवाला आहे, आज सुद्धा बँडवाला आहे. पण याने थोडक्या वेळामध्ये सॅक्सोफोनची भरपूर प्रॅक्टिस केलेली आहे. अशी हे हिरे आपल्याला मिळालेले आहेत. परंतु मी स्पेशल अभिनंदन करतो त्यासाठी.
करस सरांना देखील आम्ही एक चॉकलेट देऊन, आम्ही सगळे त्यांचे विद्यार्थी, त्यांनी आम्हा सगळ्यांना घडवलेलं आहे. हा, हे आमच्याकडून त्यांनी चॉकलेट घ्यावं आणि आपल्या घरी नातवंडांना द्यावं, त्यांनी खाऊ नये कारण त्याच्यावर त्यांना बंदी असेल घरच्यांची. मी आजच्या कार्यक्रमाचे विशेष अतिथी टोनी डाबरे सरांना विनंती करतो की त्यांनी करस सरांना या ठिकाणी आपल्या प्रेमाचं प्रतीक as a token of appreciation.
करासरांची नातवंड मोठी झाली आहेत. करासर म्हातारे म्हणतात, करासर सिनियर सिटीजन आहेत फक्त. एक संपूर्ण दात असलेला माणूस कधीच म्हातारा नसतो आणि करासर आता सिनियर सिटीजन मध्ये आहेत फक्त. तर करासर आता चॉकलेट देऊन त्यांनी चॉकलेट खावं अशी माझी.
Thank you.
Sir इकडे बघा.
मी सार्थकला देखील विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन सरांचा आशीर्वाद घ्यायचा आहे या ठिकाणी. सार्थक आणि सार्थकचे मम्मी पप्पा हे जरी आले तरी काय हरकत नाही. हा आपल्या समाजाची आन बान आणि शान आहे. अगदी कोवळ्या वयात, लहान वयामध्ये एवढी मोठी उंची सार्थकने आपल्या मम्मी पप्पाच्या सपोर्टने गाठलेली आहे. खूप तपश्चर्या यासाठी करावी लागते.
मी सार्थक हा आमच्या मुलांसाठी रोल मॉडेल आहे. निश्चितपणे सुभाष सरने सांगितल्याप्रमाणे आमची मुलं देखील या पावलावर पाऊल ठेवून पुढे जातील यात काही मात्र शंका नाही. Thank you very much.
मी जास्त कधी बोलत नाही, पण कधी कधी बोलावं असं वाटतं. मी 11 वर्षाचा असताना बँडमध्ये शिरलो. मला बँडमध्ये 69 वर्ष झाली वाजवता. 69 मी वर्ष वाजवतो, पण मला वाटलं मीच लहान होतो बँड वाजवायला, म्हणजे त्या काळात जुन्या गोष्टी आहेत. पण आताच्या काळामध्ये 11 वर्षापेक्षा लहान असताना हा सार्थक वाजवतो. दिलीपने सांगितलं का हा 3 वर्षापासून वाजवतो, म्हणजे माझा रेकॉर्ड यांनी मोडलेला आहे. हा, आणि याचा मला सार्थक अभिमान आहे. हा, ओके ओके, पुन्हा एकदा.
Thank you sir.